श्री दत्तजयंती निमित्त येणाऱ्या सर्व दत्तभक्त व भाविकांचं सहर्ष स्वागत. श्री दत्तभक्तांना विनम्र आवाहन. श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्त देवसंस्थान नृसिंहवाडी या नावाशी साधर्म्य साधून देणगी मागणाऱ्या संस्था अगर व्यक्तींपासून सावध राहा. भक्तांच्या सोयीसाठी दररोज दुपारी व रात्री मोफत महाप्रसाद चालू आहे, त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा. कृष्णा नदीचं पाणी खोल असल्यानं बुडण्यापासून सावध राहा. आपापली लहान मुलं, मौल्यवान वस्तू व मोबाईल सांभाळा. पोलीस व स्वयंसेवकांना सहकार्य करा. वृद्ध व अपंग व्यक्तींना दर्शनासाठी मदत करा. श्रींचा जन्मकाळ गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक पाच वाजता मुख्य मंदिरात संपन्न होईल. प्लास्टिकचा वापर करू नका. कृपया आपली पादत्राणे आपल्या गाडीत ठेवून सहकार्य करावं. श्री दत्तदेव संस्थांसाठी महाप्रसाद व देणगीसाठी बँकेचं नाव आहे बँक ऑफ महाराष्ट्र, शाखा नृसिंहवाडी. खाते नंबर आहे सहा शून्य एक पाच शून्य सात नऊ तीन तीन एक सात. I F S C code आहे M H B triple zero one eight seven two, M A H B शून्य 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 एक आठ सात दोन. श्री दत्तदेव संस्थानचे सात सात पाच सात आठ सात शून्य पाच शून्य एक, सत्याहत्तर सत्तावन्न सत्याऐंशी शून्य पाचशे एक या नंबरला आपण गुगल पे, पेटीएमद्वारेही देणगी देऊ शकता. आपले नम्र श्री वैभव विजय पुजारी अध्यक्ष, श्री गजानन दत्तात्रय गेंडे पुजारी सेक्रेटरी, विश्वस्त विश्वस्त श्री संजय नारायण पुजारी, श्री सदाशिव रामचंद्र जेरे पुजारी, श्री पांडुरंग लक्ष्मण रुके पुजारी, श्री संजय श्रीपाद पुजारी, श्री विपुल विनायक खानळे, श्री संतोष रघुनाथ खंबारे पुजारी. सर्व पुजारी मंडळी, सेवक वर्ग, कर्मचारी वर्ग, दत्तभक्त. श्री नृसिंह सरस्वती स्वामी दत्तदेव संस्थान, नृसिंहवाडी, तालुका शिरोळ. फोन नंबर आहे शून्य दोनशे तेवीस सत्तावीस शून्य पाचशे एक किंवा सत्याहत्तर पाचशे अठ्ठ्याहत्तर सत्तर पाचशे एक.